नमस्कार. आज पौष शुद्ध पंचमी, दासबोधामधील एक अभंग आपण पाहणार आहोत. प्रपंची जो सावधान तो परमार्थ करील जाण, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा. म्हणून सावधपणे प्रपंच परमार्थ चालवणे, ऐसे न करिता भोगणे नाना दुःखे. श्री समर्थ रामदासांनी आपल्या दासबोध ग्रंथामध्ये प्रपंच आणि परमार्थ दोन्हीचीही आवश्यकता प्रतिपादली आहे. दोन्हीची तडजोड अपरिहार्य मानली आहे. पण विवेक असावा ही त्यांची सूचना महत्त्वाचीच आहे. त्यांच्या पूर्वी संत ज्ञानेश्वरांनी ज्यांचे ऐहिक धड नाही, प्रपंचच व्यवस्थित नाही, त्यांच्या पारलौकिक जीवनाविषयी विचारणा करण्याचे व्यर्थ आहे असं म्हटलंय. जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परम पुससी काई. श्री समर्थ याच मताचे होते. त्यांनी पण आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका असंच सांगितले. संसारिक कर्तव्य न सोडता ती अनासक्त बुद्धीने किंवा ईश्वरार्पण वृत्तीने करावीत असं म्हटलंय. तेव्हा प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधायचे असतील तर ऐहिक कर्तव्य करीत ईश्वर स्मरण करावे. श्री समर्थांनी अशा प्रकारे दोन्हीचा समन्वय करून दोन्ही साधणाऱ्या पुरुषाला विमल असं म्हटलंय. विमल म्हणजे स्वच्छ चारित्र्याचा पुरुष असं म्हटलं जातं. तो प्रपंच आणि परमार्थाचे तारतम्य सांभाळतो. नेटका प्रपंच परमार्थ विवेक ठेवून असं अंगीकारताना आळस मात्र कामाचा नाही असंही सांगितलंय. तसंच प्रपंचाला डावलून जर परमार्थ केला तर कष्टी व्हावे लागेल असे म्हटले. प्रपंच सांडून परमार्थ कराल तेणे तुम्ही कष्टी व्हाल. पण दोन्हीही करणाऱ्यांना त्यांनी विवेकी म्हटलंय. प्रपंच टाकून परमार्थ केला तर खायला अन्न मिळणार नाही. अन्नही न मिळणाऱ्या करंट्याच्या हातून परमार्थ कुठला होणार? परमार्थ टाकून प्रपंच केला तर जीवाला यमयातना भोगावे लागतात. एखादा नोकरदार कामावर न जाता घरात मजा करीत बसला तर मालक शिव्या देतो, लोकात हसं होतं, आबरू गेल्यावर क्लेश होतातच. परमार्थ न करता प्रपंच करणाऱ्याची अशीच अवस्था होते. आणि यासाठी भक्ती करावी. भक्तीमुळे प्रपंचात पण मुक्त दशेचा अनुभव मिळतो, सारासार विचार करता येतो. श्री समर्थ म्हणतात, जो माणूस सावधपणाने प्रपंच करतो तोच परमार्थ पण तितक्याच सावधपणे करू शकतो.
प्रपंचातच तो अप्रमाण म्हणजे धडपणाने वागत नाही, त्याचा परमार्थही असा तसाच असतो. म्हणून माणसाने प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही मोठ्या सावधपणाने, मोठ्या दक्षतेने करावे. असं केलं नाही तर अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागतात. सगळे जीव प्राणी विचारपूर्वक कर्म करतात. मग मनुष्य जन्म मिळून अविवेकाने वागणं माणसाला शोभल का? परिस्थिती नीट समजून घेतली तर येणाऱ्या संकटांना तोंड देता येते आणि यासाठी दूरदृष्टीची आवश्यकता आहेच. दूरदृष्टीने वागणाऱ्या लोकांचे अनुकरण करावे, गुणीजनांचे गुण ग्रहण करावे, अवगुण दोष दूर करावे, टाकून द्यावे, चांगल्या लोकांचा शोध घ्यावा, माणसांची पारख करावी पण कोणालाही दुखवू नये. अनुमानाने माणसाला ओळखावं. दिसावयाला चार चौघांसारखा असून चांगला वागशील असेल तर विवेकी तो असतो, विचारशील असतो. तो कामाचा कोण आणि बिनकामाचा कोण हे बरोबर ओळखतो. लायकीप्रमाणे त्याचा स्वभाव ओळखून तो सर्वांना जवळही करतो. प्रत्येकाचा मान त्याच्या योग्यतेप्रमाणे ठेवतो, त्याचा योग्य गौरव करतो. थोडक्यात आपल्या जीवनात प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही साधून समाधान मिळते असं समर्थ म्हणतात. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुससी काय. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.